गेल्या वर्षी तीन जुलै दोन हजार तेवीस रोजी विविध कामगार संघटनातर्फे कामगारांच्या हक्कासाठी मोर्चा काढला होता. यावेळी विविध मागण्या मागण्यात आल्या, तसंच प्रशासनाला निवेदन देखील देण्यात आलं होतं. परंतु एक वर्ष झालं तरी अद्यापही या मागण्या पूर्ण झालेल्या नाहीत. तसंच कर्मचाऱ्यांचे हाल होत आहेत. यासाठी काळी फीत बांधून पालिका कर्मचारी निषेध व्यक्त करत आहेत. दिनांक तीन जुलै रोजी महानगरपालिका स्थापन होऊन पंधरा वर्ष पूर्ण झाली तरी देखील कर्मचाऱ्यांना समस्या सुटलेल्या नाहीत. कामगार मोर्चाला एक वर्ष पूर्ण झालं तरी देखील अद्यापही ठेका कर्मचाऱ्यांना न्याय मिळालेला नाही. अहोरात्र काम करून सुद्धा आपल्या हक्कांसाठी झटावं लागतंय. यासाठी तीन जुलै रोजी काळी फीत बांधून निषेध व्यक्त करण्यात आला. कायमस्वरूपी असलेल्या कर्मचाऱ्यांना सुट्या, अधिक भत्ता यासारख्या सुविधा मिळतात, परंतु ठेका कर्मचाऱ्यांना कोणत्याही सेवा सुविधा मिळत नाहीत. ओबीसी जनगणना, निवडणुकीची कामं असे विविध कामांमध्ये ठेका कर्मचाऱ्यांचा पुढाकार राहिलेला आहे. तसंच अनेकदा कामाची वेळ नसल्यानं रात्री उशिरापर्यंत महिला कर्मचाऱ्यांकडनं काम करून घेतलं जातं असा आरोप कर्मचाऱ्यांनी लावला आहे. यासाठी हा निषेध व्यक्त करण्यात आला आहे. तसंच भरती प्रक्रिया होत नसेल तर किमान ठोक वेतन द्या अशी मागणी कर्मचारी करत आहेत. तर याबाबत निषेध करत ठेका कामगारांनी एकत्रित येऊन विरार पूर्व महानगरपालिका मुख्यालयाबाहेर निषेध व्यक्त केला. यावेळी कामगार नेता, स्थानिक कामगार संघाचे अध्यक्ष राजीव पाटील, समन्वयक हार्दिक राऊत, मनसे कामगार सेना पदाधिकारी मिलिंद साळवी यावेळी उपस्थित होते.
आज तीन जुलै सर्वप्रथम मी प्रशासनाला महापालिका स्थापना दिवसाच्या शुभेच्छा देतो. पण दुर्दैव आहे का ह्या प्रशासनाला कर्मचाऱ्यांच्या बद्दल किती अनावस्था आहे ती आम्हाला इथे निदर्शनास आली. सर्व राजकीय पक्षांचे मी आभार मानतो. राजसाहेब ठाकरे मनसे अध्यक्ष, त्यांनी आम्हाला पाठिंबा दिला, मनसेचं आम्हाला पत्र मिळालेलं आहे. राजाराम मुळीक राष्ट्रवादी जनरल कामगार संघटना, त्यांचंसुद्धा आम्हाला पाठिंबा आहे. स्थानिक कामगार संघ अध्यक्ष माननीय श्री राजीवजी पाटील हे स्वतः इथे उपस्थित होते. कामगारांच्या प्रश्नांसाठी गेली तीन दशकं ज्वलंतपणे पालघर ठाणे जिल्ह्यामध्ये धडाडणारे असं आमचे नेतृत्व कामगार नेते राजीवजी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली जर वेळ पडली तर मनसेच्या खांद्याला खांदा लावून आम्ही मनसे स्टाईलसुद्धा आंदोलन करू.
त्यांचे हक्क मिळत नाहीये, तर आता स्थानिक कामगार संघ कसं उभं राहणार त्यासाठी?
बघा, तुम्ही बघितलं, आम्ही एक वर्षाभरापूर्वी आंदोलन केल्यानंतर त्यावेळेला प्रशासनाने, कमिशनने आम्हाला आश्वासन दिलेलं की टप्प्याटप्प्याने काही कर्मचाऱ्यांचे प्रश्न आहेत ते आम्ही सोडवू. काही कर्मचाऱ्यांचे प्रश्न सुटलेले आहेत, पण हे जे ठेका कर्मचारी आहेत त्यांना रोजंदारीवर घ्या ही आमची मागणी होती. त्या मागणीला अजूनही साथ दिलेली नाही प्रशासनाने. त्यासाठी आम्ही परत मांडणार आहोत, प्रशासनाची आम्ही मिटिंग घेणार आहोत. आम्ही शासनाकडनं एवढं इच्छितो की हे जे कर्मचारी जे गेले कित्येक वर्ष झाले महानगरपालिकेमध्ये आहेत की जे ठेक्यामध्ये आहेत त्यांना रोजंदारीवर घ्यावं, काही कांना आकृतीबंधाप्रमाणे त्यांच्या पदावर नियुक्ती करावं आणि नियुक्ती करताना यांना प्रायोरिटी द्यावी. एज बार झालेल्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या वयाचा मध्ये शिथिलता आणावी अशी आमच्या मागण्या आहेत.
प्रतिनिधी गोवर्धन बिहाडे, वसई, जिल्हा Palghar, N T V news Marathi.